तुम्ही मला एक सांगा, तुम्ही हे दादांना विचारले का? तुम्ही विरोधी पक्षनेता तुम्हाला व्हायचं होतं, ते तरी झाले का तुम्ही? खरं आहे की नाही? ते कालच्या भाषणातून दिसत होतं. दादा दादा है, उनकी दादागिरी हमेशा चलेगी, हमारे वो मित्र है. दादा रोकटोक बोलतात, पण हे जे ऑपरेशन करतात ना, माणसाला दुखत पण नाही, कळत पण नाही असं. कारण रांग महत्वाची नाही, काम महत्वाचं आहे ना. एकच आहे की जयंतरावांनी काल जे काही हे केलं भाषण, की म्हणजे त्यांच्याकडे खरं म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांनी राज्यामध्ये सरकारने काय दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, हे अंतिम आठवडा प्रस्तावात पाहिजे. दादांनी मांडले सगळे गुन्हेगारी, शेतकरी, हे ते सगळं. शेतकऱ्यांना पण आम्ही भरपूर दिलं, आपल्याला माहित आहे. आता आपण जे तातडीची मदत देत होतो ती 5,000ची डायरेक्ट 15,000 केली ना आपण, केली. NDRFचे डबल पैसे केले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. शेतकऱ्यांसाठी केलं की नाही दादा? तुम्ही प्रतिसाद तर दिला पाहिजे, असं काय करताय? जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आणि नाही ते असं वाजवतात, पण काल बरोबर वाजवत होते इकडे आपल्या विरुद्ध सगळं. ते गोड बोलून हसत हसत ते मंत्रिमंडळाचं पण खाते वाटप त्यांनी गोड बोलून बोलून दादा रोकटोक बोलतात, पण हे जे ऑपरेशन करतात ना, माणसाला दुखत पण नाही, कळत पण नाही, असं काढून सगळं घेतात, माहीत पण नाही पडत. तर त्यांच्यामध्ये खरं म्हणजे त्यांच्याकडून खूप अभ्यासपूर्ण हे करायची भूमिका मांडायची अपेक्षा होती, परंतु त्यांनी खूप टोमणे सगळे मारले आम्हाला. त्यांनी खूप म्हणजे काल असं वाटत होतं की आमच्याकडे जेव्हा बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना आमची जी केली आम्ही, त्याच्यामध्ये नेते उपनेते सर्व लोक आले. आता त्यामुळे तुम्हाला तिकडे उपनेते का नेते काय बनवले का काय असं मला काल वाटत होतं की बा त्या हिशोबाने तुम्ही काय बोलत होते एकदम जोरदार, म्हणजे मग हा तर राष्ट्रीय प्रवक्ते नाही तर आता ते राष्ट्रीय प्रवक्त्याची जागा घेत आहेत का काय? तर आपण यामध्ये खूप मी बोललेलो काही उदाहरणं आपण दिली, कल्याणच्या सभेचं दिलं, पण पूर्वी देखील आम्ही शिवसेनेने राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये जे आमच्या माजी मुख्यमंत्र्यांनी देखील काही आपल्याबद्दल जाहीर धोरणाचं काय त्या त्यावेळेस वाबाडे काढलेले आहेत. तसं म्हणजे आता तिकडे एकत्र बसल्यामुळे ते विसरला असाल तुम्ही, पण ठीक आहे, हरकत नाही. पण यामध्ये आपण म्हणालात की तुम्ही किती पाठच्या रांगेत होते, बरोबर? अरे तुम्ही काल बोलले ना, असं काय करताय? आता नीती आयोगाच्या बैठकीला मी गेलो होतो दादा, तुम्हालाही माहीत आहे सगळं, तिथे किती महत्त्वाची बैठक असते. मी त्या ठिकाणी काय काय मुद्दे मांडले हे जर तुम्ही काल सांगितले असते तर बरं वाटलं असतं. आणि टीका करताना तेही थोडं बोलले असते, बाबा नाही नाही मागे उभा राहिला पण त्यांनी आपल्या राज्यासाठी हे मागितलं ते मागितलं, हजारो कोटी रुपये आपल्याला तिकडे त्यांनी देऊ केलेले आहेत. आता तुम्ही ज्यावेळेस मी राष्ट्रपतीचा काल बोललो, मी राष्ट्रपती अभिभाषणाच्या वेळेस मी तर पहिल्या रांगेत होतो, आता फोटो काढायच्या तिसऱ्या रांगेत असलो याचं कमीपणा वाटण्याची कारण नाही, कारण रांग महत्वाची नाही, काम महत्वाचं आहे ना, काम चाहिए ना. आणि तुम्हाला सांगतो मी, आणि कसं आहे बघा, तुम्ही सांगता शिवाजी महाराजांचं, शिवाजी
फक्त फक्त एवढी नोंद घ्यायला पाहिजे, रांग ही विधानसभेच्या या सभागृहातही महत्वाची नाही, कामच महत्वाचं आहे, हे पण सगळ्यांनी लक्षात ठेवावं.
कामच महत्वाचं आहे, काम महत्वाचं आहे.
आमचा त्रास कमी होईल.
त्यामुळे आता इकडे बसलेले जे आहेत हे पण एकसे बडकर एक आहेत, मग असं थोडीच आहे. आणि कसं आहे याच्यामध्ये तुम्ही नेहमी सांगता दिल्लीला, अरे बाबा आता दिल्लीला तर तुम्ही पण जात होते ना, सगळे जाताना दिल्लीला, असं काय करता? आणि शिवाजी महाराजांचं ते मोगलांचा जमाना होता, आता जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी देशाचा डंका पूर्ण जगामध्ये पिटवलेला आहे. आता बघा, इंदिरा गांधींचा मी फॅन होतो, त्यांनी चांगलं काम केलं, डॅशिंग होत्या, सगळं होतं. आणि आता मोदी साहेबांनी बघा, मला सांगा, ते कुठला आपला तो राष्ट्रपती त्यांना इकडे घेऊन आले होते इथं आपल्या देशात, ट्रम्प आता कशी दोस्ती आहे त्यांची, एकदम असं धरून चालतात ते जो बायडन, म्हणजे एवढं कधी बघितलं होतं का तुम्ही? अरे अमेरिका महासत्ता, आणि आता ही महासत्ता आपला देश बनणार आहे, तुम्हाला काय त्रास आहे? आता अशा माणसाला भेटायला जाणं, तिथे रांग काय बघायची आहे? बिलकुल नाही. आपल्याला काम बघायचं आहे. आणि आपल्या राज्याला जेवढं काय त्यांनी सांगितलंय, आगे बढ़ो, कृषी में, एजुकेशन में, हेल्थ में, जो चाहिए करो, पूरी तरह 100 दिन का प्रोग्राम बनाओ, एक पैसा कम इधर यहाँ से पैसे की कोई कमी नहीं होगी. आता तिकडे जायला नको. तुम्ही सांगता, दादा बोलतात रोज तिकडे, कोण बोलतो तिकडेच ऑफिस काढलंय एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्र्यांनी. अरे मी कशाला जातो? आता ओबीसी भुजबळ साहेब इकडे आहेत, 3 वेळा मी गेलो तिकडे, मी आणि देवेंद्रजी. ओबीसीला तिथल्या सगळ्यांची बैठक घेणं, त्या सगळ्यांशी काही गोष्टी केल्या, बोलणं, सगळ्या चर्चा करणं, त्यामुळे आपल्याला रिझल्ट मिळाला की नाही?
आता तुम्ही सांगताय चाललंय फक्त, ते काय खाते वाटपासाठी नव्हतो गेलो, तेव्हा खाते वाटप नव्हतंच. त्यामुळे हे जरा समजून घ्या, चांगलं काम त्याला चांगलं म्हणा. आता बाळासाहेबांचे काय स्वप्न होतं, काश्मीर, ते बाळासाहेब आमचे म्हणायचे एक दिवस मला प्रधानमंत्री बनवा, मी 370 कलम हटवून दाखवतो, बरोबर? राम मंदिर बांधलं पाहिजे. अरे बांधलं ना त्यांनी, 370 कलम हटवलं की नाही? कसं सगळ्यांना बंद एक तरी झालं का हो का चू, 370 कलम हटवलं ना. आता त्यांचं काय, आपण मी जे चांगलं काम करतील देशभक्तीचं, देशाला वाचवण्यासाठी पाकिस्तानच्या विरोधामध्ये जे करतील त्यांच्याकडे जाणं काय चुकीचं आहे? तुम्ही लगेच चालले सीएम तिकडे, आता बोलणारे काही लोक इकडे आहेत, काही लोक नाही आहेत, पण तुम्हाला सांगून ठेवतो की आपल्या राज्य सरकारच्या जे आपल्या हिताचं जे आहे ते आपल्याला बिलकुल केलं पाहिजे. तुम्ही म्हणाले की कामाख्या मात्याचं दर्शन घडवलं का नाही, सुरते बरोबर मनावर दगड ठेवून खुले मनाने ऑफर दिली. तुम्ही मला सांगितलं की या इकडं, बरोबर, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री करतो. तुम्ही हे दादांना विचारले का? तुम्ही विरोधी पक्षनेता तुम्हाला व्हायचं होतं, ते तरी झाले का तुम्ही? खरं आहे की नाही? ते कालच्या भाषणातून दिसत होतं. असू द्या, बघा दादा दादा है, उनकी दादागिरी हमेशा चलेगी, हमारे वो मित्र है. वाईट तुम्ही मित्र आहात. तुम्ही मला काल सांगितलं की आपण एकदम एक दुसऱ्याला जवळ, आणि तुमचं काम सांगा, मी कधी केलं नाही. तुम्ही एक तरी काम असं सांगा, प्राजक्ताला पूर्ण अधिकार द्या बोलले, दिले की नाही? मी 100%. प्राजक्ता कुठे आहे? हाय सांगा, कधी नाही. नाही नाही, तो बोल ना, प्राजक्ता बोलणारच नाही, त्याला माहित आहे मला अजून काम करून घ्यायचंय त्याला. त्यामुळे तर काय आहे याच्यामध्ये, ठीक आहे, तुम्ही तसे मनाने चांगले आहात आणि काल थोडंसं हलकं फुलकं वातावरण पण व्हायला पाहिजे होतं. फक्त एवढंच आहे की तुम्ही हलकं फुलकं वातावरण करताना एकदम फार आम्हाला बरोबर असं बोचेल असंच बोलत होते, असं कसं काय? मोक्का मोक्का तुम्ही काल सांगत होते, आता ते आमच्या त्या सचिन कोळेकरला मोक्का लागला, लागला ना सांगलीतल्या, बरोबर की नाही? ते तुम्हाला माहित आहे. तेव्हा ते किती ओक्साबोक्शी रडत होते, त्यांचं अश्रू तुम्हाला दिसले नाही. आणि नंतर तुमचेच माणसं गेले, त्यांना तुम्ही पक्षात या राष्ट्रवादीमध्ये हिअरिंग लावतो आणि ते काढतो मोका. नाही, असं तुम्हाला माहित नसतं, तुम्हाला सगळं माहित असतं, तुम्ही करत नाही.